घाटाखालचा आणि घाटावरचा हा बुलढाण्याचा नेहमीचा संघर्ष. खरं तर काँग्रेसचं वर्चस्व असणाऱ्या या जिल्ह्याला भाजपनं अनेक अंगांनी डॅमेज केलं. त्यात खामगाव आणि जळगाव जामोदचे मतदारसंघ भाजपने असे घट्ट विणलेत की इथं विरोधकांना नो एंट्री असं एकूणच वातावरण तयार असतं. Sanjay Raimulkar, Akash Phundkar आणि जिल्ह्याच्या राजकारणात बिग बी ठरलेले Sanjay Kute यांच्या राजकारणाचा बेस याच मतदारसंघातून मजबूत झालाय. त्यामुळं तुपकर इफेक्टमुळं महायुतीच्या बाजूनं बुलढाण्याचा निकाल गेला असं म्हणलं जात असताना महायुतीचे बालेकिल्ले असणारे मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोदचा यंदाचा निकाल कसा लागतोय? बुलढाण्यातील या हाय व्होल्टेज लढतीत आमदारकीचा गुलाल कुणाचा याचंच हे क्लिअर कट अनालिसिस. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. पहिला विधानसभा मतदारसंघ पाहूया, तो म्हणजे मेहकरचा. mehkar vidhansabha मतदारसंघाला शिवसेनेचा प्रतापगड म्हटलं जातं, कारण इथली शिवसेनेची पकड इतकी मजबूत आहे की विरोधक केवळ नाममात्रच राहतात. या प्रतापगडाचे म्हणजेच मेहकर विधानसभेचे किल्लेदार आमदार आहेत Sanjay Raimulkar. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात रायमुलकर यांनी सलग 3 टर्म मोठ्या लीडनं आमदारकी आपल्याकडे ठेवून मतदारसंघात नवा विक्रम केलाय. 2014ला काँग्रेसचे Laxmanrao Ghumre, 2019ला Anant Wankhede यांना आसमान दाखवत मेहकरवर भगवाच फडकवत ठेवला. विशेष म्हणजे अनुसूचित जातींसाठी मतदारसंघ राखीव असतानाही मावळत्या विधानसभेला वंचितच्या उमेदवाराला इथं फक्त 8,000च मतं पदरात पाडून घेता आली. यावरून शिवसेनेवर मेहकरांची किती मेहरबानी आहे हे वेगळ्या शब्दात सांगायलाच नको. पण याच रायमुलकरांनी शिवसेनेच्या बंडाळीत शिंदेंची साथ धरल्यानं मेहकरमधला कार्यक्रम चांगलाच गणलाय. याचंच फळ म्हणून ज्या रायमुलकरांनी 15 वर्षे आमदारकी भोगली त्या मेहकरमधून अवघं 273 मतांचं लीड खासदार साहेब जाधवांच्या पाठीशी आलंय. आता हा आकडा सांगतोय की येणाऱ्या विधानसभेला रायमुलची आमदारकी काठावर आले. इथं तुपकरांना मिळालेलं मतदान पाहता आणि त्यांनी मेहकरमधून स्वतंत्र उमेदवार उतरण्याचा निर्णय घेऊन युती आणि आघाडी अशा दोघांचंही टेन्शन वाढवले. तुपकरांचा हा संभाव्य धोका पाहता रायमुलकरही चांगलेच तयारीला लागलेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनातून 109 कोटी 74 लाख रुपयांचा भरीव निधी mehkar vidhansabha मतदारसंघासाठी मंजूर करून आणलाय. अर्थात या काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या निवडणुकीला रायमुलकरांनाही 15 वर्षाचा हिशोब द्यायचा आहे. लोकसभेला तुपकर फॅक्टरमुळे मतदारसंघातून मशाल विझली आणि मतविभाजन प्रतापराव जाधवांच्या पथ्यावर पडलं. त्यामुळे मेहकरमध्ये येणाऱ्या विधानसभेला तुपकरांचा उमेदवार जिंकण्यासाठी लढणार की मतविभाजनासाठी हे चित्र येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. दुसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे खामगावचा. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी खामगावमध्ये घेतलेल्या प्रचारसभेत खामगाव जिल्हा झाला का, खामगाव जालना रेल्वे महामार्ग झाला का, जिगावचं काय झालं, मुख्यमंत्री आले गेले अशा मराठीतल्या 3 वाक्य बोलून भावनिक साथ घालत बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगावच्या लोकांची मनं जिंकली. खामगावकरांनीही मोदींच्या आव्हानाला भावनिक प्रतिसाद देत काँग्रेसच्या असणाऱ्या या बालेकिल्ल्यात आमदारकीचा चेहरा बदलला आणि भाजपच्या आकाश फुंडकरांच्या स्वाधीन मतदारसंघ केला. खरं तर काँग्रेसच्या Dilip Sananda यांनी 15 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत काँग्रेसला जम बसवून दिला होता. पण 2014ला सगळे पत्ते भाजपच्या बाजूने शिफ्ट झाले. 2014ला Dilip Sananda तर 2019ला ज्ञानेश्वर पाटलांना मात देत फुंडकर सलग 2 टर्म आमदार झाले. आता यंदाही हॅट्रिक करण्यासाठी तेच महायुतीकडून निवडणुकीच्या मैदानात असतील. बाकी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या तिरंगी लढतीत खामगावमधून महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच प्रतापराव जाधवांच्या पारड्यात तब्बल 34,000 लीड असल्यानं हीच मतं त्यांच्या विजयात निर्णायक ठरली. याच आकडेवारीवरून मतदारसंघात आमदारकीला Akash Phundkar सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. दुसरीकडे Dilip Sananda हे भाजपमध्ये जाण्याच्या बऱ्याच मध्यंतरी वावड्या उठल्या होत्या, पण लोकसभा उरकताच Dilip Sananda ऍक्टिव्ह मोडमध्ये झालेत. कारण खामगावला स्वतंत्र जिल्हा, लाखनवाड्याला स्वतंत्र तालुक्याचा दर्जा देण्यासाठी सानंदा यांनी नुकतीच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन मागणी केली आहे. त्यामुळे घाटाखालची ही सेपरेट आयडेंटिटी प्रादेशिकवाद पुढे करत सानंदा यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यात मतदारसंघात रखडलेले अनेक विकास प्रकल्प, कॉटन बेल्ट म्हणून ओळख असणाऱ्या खामगावमध्ये दिसणारा शुकशुकाट, चांदीची मोठी बाजारपेठ असणाऱ्या उद्योगांची झालेली अवकळा आणि मतदारसंघातील नागरिकांची रखडलेली प्रशासकीय कामं हे सगळं फुंडकरांना मायनसमध्ये घेऊन जाणार आहे. पण लोकसभेचा निकाल जैसे ते राहिला तर Akash Phundkar यांच्या आमदारकीच्या हॅट्रिकचे चान्सेस जरा जास्तच वाटतायत. तिसरा आणि शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव जामोदचा. जळगाव जामोदमध्ये काँग्रेसमध्ये निवडणूक लढवण्यासाठी एवढे उत्सुक असतात की त्यांच्यातल्या स्पर्धेमुळं भाजपचे Sanjay Kute आरामात निवडून येतात असं एकूण या मतदारसंघाचं गणित. तसं बघायला गेलं तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला. Krishnarao Ingle यांच्या 15 वर्षाच्या आमदारकीला आव्हान देत 2004 साली Sanjay Kute पहिल्यांदा आमदार झाले. यानंतर सलग 15 वर्ष त्यांनी भाजपचा झेंडा मतदारसंघातून खाली पडून दिला नाहीये. विशेष म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या बाजूनं याच मतदारसंघातून 14,000 लीड मिळाल्यामुळं जळगाव जामोद आजही भाजपच्या बाजूने आहे असं म्हणायला हरकत नाहीये. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसच्या Swati Wakekar यांच्या विरोधात एकतर्फी लढत देऊन कुटे यांनी तब्बल 35,000 अधिकचं लीड घेतलं. महाराष्ट्रात ज्यावेळी भाजपचे सर्वेसर्वा Gopinath Munde होते त्यावेळी Bhausaheb Phundkar हे मुंडेंचे निकटवर्तीय होते.
भाऊसाहेब फुंडकरांनीच संजय कुटेंना राजकारणात आणलं आणि फुंडकरांच्या निधनानंतर Sanjay Kute बुलढाणा जिल्ह्याचे नेते बनले. जळगाव जामोद मतदारसंघात ओबीसी समाज प्रभावशाली आहे आणि Sanjay Kute याच समाजातून येतात. किंबहुना भाऊसाहेब फुंडकरांनी ही सामाजिक गणित पाहून त्यांना पुढे आणलं असं बोललं जातं. निवडणुकीचा काळ वगळता ते सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध ठेवून असतात, त्यामुळं त्यांच्या इमेजला अद्याप तरी म्हणावासा डॅमेज पोहोचला नाहीये. तगडा प्रतिस्पर्धी नसणं, स्वच्छ प्रतिमा, फडणवीसांचे विश्वासू आणि विकासाच्या राजकारणावर भर देण्याचा प्रयत्न हे सगळे प्लसमध्ये जाणारे पॉइंट्स पाहिले तर सलग पाचव्यांदा जळगाव जामोदवर आमदारकीचा मोहर उमटवण्याचा रेकॉर्ड कुटेंच्या नावावर होऊ शकतो. एकूणच काय तर बुलढाण्यातील महायुतीत मेहकर वगळता खामगाव आणि जळगाव जामोद हे दोन्ही मतदारसंघ अजूनही सेफ झोनमध्ये आहेत. काँग्रेसनं या मतदारसंघात वर्चस्व निर्माण करण्यासाठी फारसे प्रयत्न केलेले नाहीयेत. दुसरा लीडरही या जिल्ह्यावर फारसा प्रभाव टाकत नसल्यानं रविकांत तुपकरच या तीनही मतदारसंघाच्या राजकारणाला काहीतरी इंटरेस्टिंग वळणावर घेऊन जातील असंही सध्या मतदारसंघाचं वातावरण सांगतंय. बाकी या तीन विधानसभा मतदारसंघात विधानसभेचं चित्र कसं असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.